हाय, हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर माझी सकाळची गडबड चालू होती. आज मला उठायला लेट झालं होतं म्हणून. तर मी चपाती आणि बटाटे उकडून घेतलेले होते. इथं बटाट्याची भाजी बनवत होती. बटाट्याची भाजी बनवून घेतली आणि पिऊला उठवण्यासाठी आली. तर पिऊ काही लवकर उठत नाही, थंडीमुळे खूप वेळ लावते उठायला. फायनली तिला कसं तरी उठवून घेतलं, तिला रेडी केलं स्कूलसाठी. तिची बॉटल वगैरे बॅग हे ते भरून घेतलं. तिला काही ना अजून टाईमटेबलनुसार भरता येत नाही, त्यामुळे मीच भरत असते तिची बॅग पण. नंतर टिफिन भरून घेतला तिचा, भरून घेतला पूर्ण आणि तिला खायला दिलं. लेट झालं होतं खूप, त्यामुळे मी तिला प्लेटीने दूध पाजलं आणि गेली ती. नंतर माझी सकाळची कामं चालू होती. इथं सगळं घरातली आवराआवरी हे ते चालू होतं. झाडू बिडू मारून घेतला सगळीकडे आणि घर क्लीन केलं पहिलं सकाळी सकाळी आणि नंतर चहा बनवला. चहा वगैरे घेतला, मस्त असा कडक कडक चहा. थंडी खूप आहे आमच्याकडे. नंतर दुपारच्या जेवणासाठी मी इथं बटाट्याची भाजी, चपाती आणि तोंडी लावायला इथं चिप्स घेतले होते, बनाना चिप्स, ते खायला घेतलेलं. तर मी आज काही सकाळी नाश्ता वगैरे काही केलं नव्हतं म्हणून 1:30 वाजता जेवायलाच घेतलं डायरेक्ट. तर हे बघा का मी आज नाश्ता नव्हता केला ते.
हॅलो, तर आता मी सकाळची कामं आवरली, नंतर काही शूट केलं नाही कारण आज मला जरा वाईट वाटतंय. काय झालं आज, पिऊला स्कूलला जाताना मी जरा ओरडले. म्हणजे ना ती काय करते, खायला घेतलं की मोबाईल मागते आणि एवढं लेट झालं होतं ऑलरेडी, एकतर लवकर उठत नाही म्हणून मग मी तिला ओरडले. ओरडल्यानंतर मग रडायला लागली, रडत होती जाऊस तर. आणि मला लय वाईट वाटते आता, उगीच ओरडले. पण काय ना, चांगल्या गोष्टीसाठी ओरडलं पाहिजे, पण ती जास्त त्रास देत नाही. पण असं कधी कधी ना राग आल्यावर सगळा तिच्यावरती निघतो, म्हणून ओरडले होते तिला. तर आज मला म्हणून करमत नाही, मी आज नाश्ता पण केला नाही म्हणून आता जेवण करायला बसले. ती अजून आलेली नाही आहे, 1 वाजून गेलेले आहेत, 1:30 वाजले. पण तिच्या पप्पांचं बाहेर काम आहे म्हणून तिला घेऊन तसंच जाणार होते ते, म्हणून मग आता जेवण करायलाच बसले. म्हटलं बोलल्या कोण बिस्किट खाली सांडलं त्याच्यावरती तिने पाय दिला म्हणून मला जास्त राग आला.
मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर जातात विसरून सगळं, मुलांमध्ये गेल्यानंतर पण आपण इथं विचार करत असतो त्याबद्दल आणि आपल्यालाच वाईट वाटत असतं. तिचीच मी वाट बघत आहे आता, कधी येते ती, आल्यावर बघू तिची रिॲक्शन.
आली?
काय झालं म्हणजे?
एक सब्जेक्टची बुकच नाही दिली तू.
कोणत्या?
मॅथ.
आज मॅथचं नव्हतंच त्यात टाइम टेबलमध्ये.
हा होतो, डेली आणायची असती.
सॉरी. मग काय केलं तू?
मी हिंदीच्या लास्ट पेजवर लिहिलं.
ठीक आहे, आता लिहा आल्यावर.
ते पण बघूनच लिहायचंय.
हां ना.
सेम. काय तुला होमवर्क नाही ना आला? टीचरांकर बुक्स होते ना खूप. ना कालचं बुक आज आला नाही ना, पहिले बघा.
कालचा नाही आला, पाठवलेलं टीचरांनी.
हा.
हे बघा, ती गेली होती सगळं विसरून, मीच विचार करत बसलेली. ते माझ्याशी वेगळ्याच गप्पा मारत होते. तिची एक बुक माझ्याकडून द्यायची राहिली होती त्याच्याबद्दल. तर मुलांचं असंच असतं.
आमच्या देवार आहे इथं, तर त्यात बघा कसं फूल बनलंय आता, बघू शकता. मी तुम्हाला एक व्हिडिओ काल पण तसं झालं, आज थोडं ना शेंडी जरा मोठी झाली आहे. Thank you for watching, bye bye.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.